Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. शहरातील बेकायदेशीर होर्डिंग 24 तासात काढा, अन्यथा कारवाई होणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
शहरातील प्रमुख चौकांमध्ये लागलेले बेकायदेशीर hoardings 24 तासाच्या आत हटवण्यात यावेत, अन्यथा महापालिका हे hoardings काढून साहित्य जप्त करून इमारत मालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात येईल, असा इशारा महानगरपालिका उपायुक्तांनी दिलाय. काही दिवसांपूर्वी मुंबईत होर्डिंग कोसळून 16 जणांचा मृत्यू झाला. Solapur शहरात पडझड झालेल्या इमारतींवर अशाच पद्धतीनं hoardings लावलेले आहेत. त्या पार्श्वभूमीवर महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी नोटीस बजावली आहे. शहरातील छत्रपती संभाजी महाराज चौक, सरस्वती चौक, सम्राट चौक, टिळक चौक अशा विविध ठिकाणी बेकायदेशीर आणि धोकादायक स्थितीतील hoardings आढळून आली आहेत. सोमवारी सकाळपासून या इमारत मालकांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. 24 तासात hoardings न हटवल्यास महापालिका कारवाई करणार आहे. माढा पोलिसांची कामगिरी, चोरीच्या गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या एकूण 11 मोटारसायकली केल्या हस्तगत. सोलापुरात आज 40.4 अंश इतक्या तापमानाची नोंद, तर सायंकाळी ढगाळ वातावरण.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
मंगळवारी 21 मे रोजी दुपारी 1 वाजता 12वीचा निकाल जाहीर होणार, Maharashtra राज्य उच्च माध्यमिक मंडळाकडून घोषणा. इराणचे राष्ट्राध्यक्ष इब्राहिम रायसींचा हेलिकॉप्टरमध्ये अपघाती मृत्यू. आता मोहम्मद मोखबीर अंतरिम राष्ट्राध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारणार. लोकसभा निवडणुकीतील पाचव्या टप्प्यातील मतदान दुपारी 3 वाजेपर्यंत राज्यातील 13 मतदारसंघात सरासरी 38.77% मतदान.
Solapur पुणे हायवे, शिवाजीनगर बाळे येथे कुबेर संकुल या प्रकल्पात घर आपल्या बजेटमध्ये, तेही अगदी शहर हद्दीत. फक्त 21 लाखात आपल्या स्वप्नातील बंगला. बँक लोन सुविधा उपलब्ध. कुबेर संकुल, भूमी डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. बुकिंगसाठी संपर्क विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, 7709852008.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से शोलापुर की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
पराभव दिसू लागल्यानं उद्धव ठाकरेंचं रडगाणं. 4 जून नंतरची तयारी आत्ताच सुरू, देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य.
मोदी सरकार त्यांच्या पराभवाच्या भीतीनं निवडणूक आयोगाचा वापर घरगड्यासारखा करतोय, उद्धव ठाकरेंचा मोदी सरकारवर घणाघात. पुणे अपघात प्रकरणाची देवेंद्र फडणवीसांनी घेतली दखल, बिल्डर पुत्र वेदांतवर कठोर कारवाई करण्याचे दिले आदेश. सचिन तेंडुलकर, मनोज वाजपेयी, अक्षय कुमार, दीपिका रणवीर ते गौरव मोरे, मुंबईत सेलिब्रिटींनी बजावला मतदानाचा हक्क. नाशिक लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार शांतिगिरी महाराजांवर गुन्हा दाखल, मतदान कक्षावर हार घालणं भोवलं.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
आयकर विभागानं मुंबईत BK shoes, Manshu footwear, Harmila ट्रेडर्सवर केली कारवाई. आतापर्यंत 50 कोटी मोजले अन अधिकारी थकले. भास्कर जाधव म्हणाले, भाजपचा 5 टप्प्यात लोकसभा निवडणूक घेण्याचा प्लॅन फसला. गोपनीय सर्वेत मोदी सरकारला फक्त 150 जागा. भारताच्या लेकीनं इतिहास रचला. दीप्ती जीवनजीने पॅरा ॲथलेटिक्समध्ये सुवर्णपदक पटकावत तिरंगा फडकावला. राज्यात लोकसभा निवडणुकीच्या अखेर टप्प्यात देशाच्या तुलनेत Maharashtra त थंडा प्रतिसाद, मतदानाची टक्केवारी घटणार. मुंबईतील पवई हिरानंदानी भागात EVM बंद पडल्यानं मतदान खोळंबलं. अभिनेते आदेश बांदेकर निवडणूक आयोगावर संतापले.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Chati Galli, Solapur. Mobile 9552744799.
Beed आणि बारामतीत मोठ्या प्रमाणावर बोगस मतदान झालं, शरद पवारांनी केला आरोप, कारवाईची मागणी. आमदार PN Patil यांची प्रकृती स्थिर, अफवांवर विश्वास न ठेवण्याचे चिरंजीव राहुल पाटलांकडून आवाहन. सर्व जागांवर महायुतीचे उमेदवार निवडून येणार, उद्धव ठाकरे कधीच तोंडावर आपटलेत, एकनाथ शिंदेंची टीका.
मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात लोकसभेची उमेदवारी घेऊन रवींद्र वायकरांनी आपली अटक टाळली, गजानन कीर्तिकरांचा दावा. Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.